ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खासदार निलेश लंके यांनी श्रीगोंदा इथे शासकीय विश्रामगृह या ठिकाणी कार्यकर्त्यांची आढावा बैठक घेतली आहे. तालुक्यातील गटगणांची परिस्थिती, उमेदवार निवड प्रक्रिया यावर चर्चा झाली आहे. ज्येष्ठ नेते बाबासाहेब भोस आणि हरिदास शिर्के यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील रणनीती ठरणार आहे. नगरपरिषद निवडणुकीमध्ये शहर विकास आघाडीच्या माध्यमामधून सामोरे जाण्याचा सूचक इशारा खासदार लंके यांनी दिलाय. महाविकास आघाडीमधील अन्य पक्षांच्या अनुपस्थितीबाबत विचारलं असता, आमच्या संपर्कामध्ये बोलणं सुरू आहे, निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये सर्वजण सोबत येतीलच, असं लंके यांनी स्पष्ट केलं.
एक दोन दिवसापूर्वी आरक्षण जाहीर झाले जिल्हा परिषद पंचायत समितीच्या. त्या बाबतीत आढावा घेतला पाहिजे. जनतेचा सूर काय आहे, कार्यकर्त्यांचा सूर काय आहे समजून घेतला पाहिजे. त्या बाबतीत आज या ठिकाणी आमच्या सर्व सहकाऱ्यांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी एक आढावा झालेला आहे.
काय चर्चा झाली नक्की एकंदर कार्यकर्त्यांचा सूर कसा आहे?
चर्चेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं प्रत्येक गणात गटात काय परिस्थिती आहे, त्या परिस्थितीनुसार आपल्याला कशा पद्धतीने उमेदवार दिले गेले पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा त्या ठिकाणी अभ्यास करूनच आपण पाऊल टाकलं पाहिजे. आणि बऱ्याच वेळा राजकीय प्रत्येक गोष्टी राजकीय पाऊल टाकत असताना सगळ्याच गोष्टी लगेचच्या लगेच क्लिअर कट पण नाही केल्या पाहिजे. एक समोरची परिस्थिती काय पाहूनच आपण सुद्धा निर्णय घेतला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं एक पक्षीय भूमिका असते आणि पक्षीय भूमिकेला धरूनच आपण चाललं पाहिजे. पक्षाचे विचार, पक्षाचे ध्येय धोरणं आणि आपल्या पक्षाचे विचार घराघरापर्यंत, प्रत्येकाच्या मनामनापर्यंत गेले पाहिजे, ही भावना यामागं महत्त्वाची असते. त्यामुळं विधानसभेच्या निवडणूक असो किंवा लोकसभेच्या निवडणुकीत जरी काही चित्र बदलले असतील, शेवट मी माझ्या पक्षाचा विचार, पक्षाचे बाजू कशी भक्कम करता येईल त्यासाठी मी प्रयत्न करणार. शेवट आता आम्ही सगळे नेते मंडळी साहेब आहेत या ठिकाणी, आबासाहेब आहे, अनेक आमचे सगळे नेते मंडळी, हे सर्व गोष्टीचा विचार करून आम्ही त्या ठिकाणी पाऊल टाकणार. कारण आमचं जेवढं वय नाही तेवढा आमचा राजकीय अनुभव बाबासाहेबांना आहे. त्यामुळं अशा सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या तालुक्यामध्ये निवडणुकीला सामोरं जाणार आहोत.
नगरपालिकेचं नक्की नियोजन कसं असणार आहे? कारण मध्यंतरी आपण आला होता त्यावेळेस सांगितलं होतं कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार स्वतंत्र एक गट निर्माण करून आम्ही उभा राहण्याचा प्रयत्न करणार आहे.
नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मी मागं पण सांगितलं होतं, <clears throat> शेवट आम्ही एखाद्या वेळेस आम्ही महाविकास आघाडी करून सुद्धा, महाविकास आघाडी म्हणण्यापेक्षा एक शहर विकास आघाडी, शहर विकास आघाडीच्या माध्यमातून सुद्धा निवडणुकीला सामोरं जाऊ शकतं, असा सुद्धा काही आमच्या कार्यकर्त्यांचा सूर आहे. शेवट निवडणुकीमध्ये आपले जास्तीत जास्त कार्यकर्ते सत्तेत गेले पाहिजे, ही सुद्धा यामागे महत्त्वाची भूमिका असते. शेवट राजकारण हट्टापायी लढवण्याची गोष्ट नाही, राजकारण हे बेरजेचं झालं पाहिजे आणि राजकारणामध्ये आपल्या विचाराचे लोक सत्तेत पोचले पाहिजे, ही सुद्धा महत्त्वाची भूमिका आहे. आणि त्या शहराचा विकास करणारे लोक त्या शहरामध्ये निवडून आले पाहिजे. त्यामुळं वेळेप्रसंगी एखादी शहर विकास आघाडी म्हणा किंवा वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही निवडणुकीला सामोरं जाण्याचा विचार काही कार्यकर्त्यांनी मांडलेला आहे.
एकंदरीत तालुक्याची परिस्थिती अशी झाली आता की मित्रपक्षामध्येच इथं स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये फाईट होणार आहे. त्या माध्यमातून आपली जे शरद पवार गट आहे हा सेपरेट अजूनही आहे. त्या संदर्भात मध्यंतरी ज्या घडामोडी खासदारकीला घडल्या होत्या त्या संदर्भात आत्ता देखील जे काही मित्रपक्षातले नेते आहेत महत्त्वाचे, ते आपल्या संपर्कात आहेत का, की जेणेकरून आपल्याला ह्या संस्थे निवडणुकांमध्ये त्यांचा फायदा होईल?
शेवट एक महाविकास आघाडी असल्यानंतर ही महाविकास आघाडी आदरणीय पवारसाहेब असो, आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे असो किंवा आदरणीय थोरातसाहेब असो किंवा काँग्रेसचे प्रांताध्यक्ष असो, ह्या सर्वांनी एखादा डिसिजन घेतल्यानंतर तो आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना मान्य करावा लागतो आणि त्या निर्णय हा फॉलो करावा लागतो.
मात्र काँग्रेस पक्षाचे म्हणा किंवा शिवसेनेचे साजन पाचपुते आहेत, हे कुठेही आपल्या बरोबर दिसत नाही आहेत. कसं?
नाही, असं नाही, आम्ही एकमेकाच्या फोनद्वारे संपर्कात असतो. अजून कुठं निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली नाही, त्यामुळे निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाल्यानंतर तुम्हाला एक एक माणसं टप्प्याटप्प्याने तुम्हाला आमच्यामध्ये सहभागी दिसतील तुम्हाला. नाही, कार्यालयामध्ये एखादी मिटिंग घेण्याला लिमिटेशन असते. लिमिटेशन म्हणण्यापेक्षा तिथं 5-10 लोकांपेक्षा जास्त लोकं बसत नाही. इथं शासकीय गेस्ट हाऊसला एक 50-100 लोकांची मिटिंग आपण कॉल करू शकतो. त्यामुळं असं काय नाही, हे सगळ्यांचे कार्यालय माझेच कार्यालय आहे. त्यामुळं एक लिमिटेड ही जर गुप्त मिटिंग असती तर आम्ही त्या कार्यालयामध्ये मिटिंग घेतली असती, मग आम्ही इथे गेस्ट हाऊसला आलो नसतो ना. राजकारणामध्ये कुठलाच नेता प्रत्येकाला संधी देऊ शकत नसतो, पण शेवट ज्याच्याकडे मेरिट आहे, ज्याच्याकडे राजकारणामध्ये निवडून येण्याची स्किल आहे, अशांचा विचार करून त्याला बरोबर घेतलं गेलं पाहिजे ना आणि त्याला सत्तेत सहभागी करून घेतलं पाहिजे.
हे सगळ्यात महत्त्वाचं.
आपण जे मेरिट लावणार आहे ते आर्थिक मेरिट लावणार आहे ते कसं मताचं?
नाही, राजकारणामध्ये मी तर कायम आर्थिक मेरिटच्या विरोधातला माणूस आहे. राजकारणामध्ये कधी आर्थिक मेरिट लागत नाही. राजकारणामध्ये निवडून येण्याचं स्किल म्हणण्यापेक्षा जनतेने उमेदवार दिला पाहिजे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि मतदारांनी निवडणूक हातात घेतली पाहिजे, असे लोक पुढे आले पाहिजेत. राजकारणामध्ये जर तुम्ही म्हणले आर्थिक जोर जर गणित जुळवायचे म्हणले असले तर आज देशामध्ये, राज्यामध्ये अनेक उद्योजक लोक सत्तेमध्ये सहभागी दिसले असते. शेवट आर्थिक हे राजकारणामध्ये मेरिट नसतंच.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी बेबी centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.